Hi my YouTube family, welcome welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मला माहिती आहे video खूप लेट येत आहेत, पण समजून घ्या थोडंफार. तर सकाळी उठल्या उठल्या मी नाश्त्याला बनवले होते पोहे आणि आज सकाळचा नाश्ता खूपच भारी होता. तर पोहेवर असं मस्तपैकी वर असं काय म्हणतात त्याला, शेव वगैरे घालून, लिंबू वगैरे घालून मस्तपैकी आता मी नाश्ता करणार आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला. हा पुढचं काय माझं प्लॅनिंग नव्हतं, पण आजचा दिवस खूपच भारी गेला आहे माझ्यासाठी, त्यामुळं video कंटिन्यू करा, डायरेक्ट लास्ट जाऊन बघू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर 11:30 वाजता मी नाश्ता करते. नंतर माझे काही पार्सल आले, आता ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते, तर नक्कीच बघा, तुम्ही पण मागवू शकताय. तर नक्की सांगा कसे आहेत पार्सल. यूट्यूब फॅमिली, आता 2 पार्सल रिसीव झालेत, तर चला तुम्हाला दाखवते पार्सल उघडून. पिल्याला चल इसको फोड. हा एक आहे आणि हा एक आहे. ह्यात मला असं वाटते बेडशीट असेल, खूप जड आहे आणि त्यात फ्रीज कवर आहे असं वाटते मला. बघू आता. आजकाल पॅकिंग एवढी भंगार करायला लागलेत ना, ही फाटलं तर सगळंच फाटेल ना, मग अवघड झाले आता. फाड फाड, रुक रुक, मैं फाडने लगते ते. एकच मिनिट हा, खोल. क्या है पूरा, बस बस उत्ताच खोल ना बेटा. तर हे आहे फ्रीज कवर. मला कलर असा डल वाटतोय, मला खूप फ्रेश वाटत होता, त्यासाठी मी ऑर्डर केलं होतं, पण जरा कलर मला असा डलच वाटतोय का काय माहिती. तुम्हाला कसं वाटतंय? त्याच्याबरोबर असं खूप मोठा कवर आहे यार, आता खूप लहान लहान कवर येतात ह्यात. ते फ्रीजमध्ये आत लावतात ना. हा माझा डबल डोअरचा फ्रीज आहे, मला 4 मिळालेत. वाव, सगळ्यात 3च भेटायची, ह्यात 4 मिळालेत. छान आहे फ्लिपकार्ट. आणि हे पण कवर पण खूप मोठा आला आहे. तुला खोल. वाव नाईस, छान आहे. ठीक आहे, फक्त कलरमध्ये मला थोडा फरक वाटतोय, पण ठीक आहे. चला आता दुसरा फाडू. आणि हे त्याच्याबरोबर काय म्हणतात ते,
कवर वो फ्रिज के डंडे को लगा, फ्रिज के डंडे को.
काय को लगाते येडं
ये ना पोगड़ा
पोगडं नाही, पोरग पोगडं.
मग
What is this पोगडं?
फटती कैसे?
ह्याचं फाड. आजकाल अशीच पॅकिंग करून द्यायला लागलेत है ना. फ्लिपकार्टवरून मागवले पण
काय फोडते नका पैसा करते.
म्हणजे मी फर्स्ट टाईम फ्लिपकार्टवरून मागवते. मी कधीच फ्लिपकार्टवरून काही ऑर्डर केलेलं नाही आहे, त्यामुळं बघते कसं आहे काय. आता मला बेडशीट आहे ना,
बरोबर बोले. हा,
खोल ना. कवर आहेत,
दोन असले दोन आहे.
कवर पण खूप मोठे आलेले आहेत. छान आहे ना. मला डिझाईन आवडली होती त्यामुळं मी ऑर्डर केलं होतं. बेडशीट पण अशीच आहे सेम, जसे कवर आहेत तशीच बेडशीट आहेत. बेडशीट पण मोठी साईज आहे. वाव, नाईस, छान. कधीतरी रोज यूजसाठीही नाही आहे, कधीतरी ठीक आहे नाही का, कधीतरी यूज करायला छान आहे. चला, हांतुरल्यानंतर मी तुम्हाला एखादा फोटो ह्याचा बेडशीटचा नक्की दाखवेल. कशी वाटते नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. ही फ्रंट साईड आहे, ही बॅक साईड आहे. आणि आमच्या मनूला पण आवडली वाटते बेडशीट. चला, कशी वाटली छोटीशी शॉपिंग सांगा. तर मग तुम्हाला पार्सल वगैरे दाखवल्यानंतर मी नमाज पडले. नमाजचा वेळ झाला होता, त्यामुळे आधी नमाज पडून घेतले. नमाज पडल्यानंतर तुमचे दाजी आले, म्हणले आपल्याला बाहेर जायचं आहे, लवकर उरक लवकर उरक. पण नमाज पडल्याशिवाय मी कुठंच बाहेर जात नाही. मग दुपारी सगळं काम वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहे आता आमच्या गावाकडं तरडगावला. एक नातेवाईक होते, त्यांना भेटायला जायचं होतं. म्हणजे माझे काकू सासू आहे, तर त्यांना चुलत सासू, त्यांना भेटायला मी चालले. थोडेसे आजारी आहेत होत्या त्या, त्यामुळे मी त्यांना भेटायला चालले. खूप दिवसापासून माझं चाललं होतं की मला जायचं जायचं, पण माझं काही जाणंच होत नव्हतं. आणि तुमचे दाजी अचानक तरडगावला निघाले होते. माझं गाव तरडगाव आहे, ते तुम्हाला आत्ताच क्लिअर करते. तर तुमच्या दाजींचं काहीतरी काम होतं, त्यामुळे ते निघालेलेच होते. त्यामुळं मी त्यांना म्हणले होते आधीच मला जायचं आहे, तर ते म्हणले चल आता मी निघाले तर तू पण चल, नाही तर परत म्हणशील की नेलं नाही. म्हणून आता मी निघाले. आणि एवढं छान वातावरण होतं, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. कधी ऊन कधी पाऊस, आता आजकाल असंच चालू आहे. कधी ऊन पडतंय तर थोड्या अर्ध्या तासात तर लगेच पाऊस पण यायला लागतो, काहीच कळत नाही कसं काय वातावरण चेंज होतं आहे. मग इथं एक छोटीशी दर्गा आहे, त्याचे पाय वगैरे पडले, लांबूनच पडले, तिथं थांबलो नाही जास्त वेळ. मग इथं आलं पेट्रोल वगैरे भरून. आता इथं थोडी हवा कमी होती, त्या हवा वगैरे भरत होते तुमच्या दाजी.
आणि मी इथं आपलं उभा होते फक्त. मग आता पडदिशीने आता जाऊया, कारण परत मला येऊन मुलांची शाळेत मीटिंग आहे, तिथं जायचं होतं. आधीच खूप उशीर झाला होता. मला मॅडमचे फोन पण येत होते. तुमच्या दाजींना मी म्हणलं पण होतं की तुम्ही जा, पण ते काय म्हणले लगेच येणार आहे मी, चल तू पण माझ्याबरोबर, परत काय जाणं आपलं लवकर होत नाही. तर बघा आलेलो आहे आता इथं चहा वगैरे पिले. पहिला स्टॉप झाला माझ्या देवराणी काय म्हणतात तुमच्यात आता जाऊबाई त्यांच्या घरी. मग आता दुसरा स्टॉप आता गावात जे घर आहेत ना त्या चुलत काकूकडं तिकडं चालले मी, चुलत सासू माझी. तर आता गावाचा आज बाजार होता, तर मी सगळं बाजार वगैरे बघत बघत चालले होते. आणि पहिल्यांदा बघते बरं का मी आमच्या गावाचा बाजार. मला भरपूर आवडतं आणि गावच आवडतो आमचा, खूपच छान वाटते इथं. तुम्ही बघू शकता एवढं छान, म्हणजे अजून बाजार लागला नव्हता, चालू होते म्हणजे दुकानं वगैरे लावायची लोकांचे चालू होते. आता मी तिथं जाणार आहे आणि लवकरात लवकर निघणार आहे, पण त्याच्या आधी मला काहीतरी खायला घ्यायचं होतं म्हणून आम्ही इकडून गाडी टाकली होती. पण जास्त काही नव्हतंच, दुकानं वगैरे जास्त काही उघडी नव्हती, काही नव्हतं. म्हणजे पेशंटला द्यावं तरी काय असं प्रश्न पडतो ना. तर मग फ्रूटशिवाय चांगला पर्याय काहीच नाही आहे, कारण खारी बेकरीचे पदार्थ हे पेशंट असले तर त्यांच्यासाठी खरंच चांगले नसतात, तरी पण आपण देतो. पण नाही, आता आधी मी फ्रूट्स वगैरे बघत बघत पुढं चालले. जास्त करून गौराया गणपतीचं सगळं सामान लागलेलं होतं, कारण गौराया उद्या बसणार होतं, त्यामुळं जास्त करून गौरायाचंच सामान होतं. आणि मला माहिती आहे हा video तुम्हाला लेट येतो आहे, पण समजून घ्या थोडं, video खूप मागं पुढं झालेले आहेत, तरी पण मी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते. इथं आले मग घेतलं फ्रूट्स वगैरे घेतले आणि आता मी डायरेक्ट त्यांना भेटायला जाणार आहे आणि तिथून लगेच घरी, कारण मी 10च मिनटं तिथं बसले मोजून, कारण मुलांची शाळा सुटणार होती, मला त्याच्या आधी तिथं जायचं होतं. आणि मॅडम काय म्हणतायत मीटिंगमध्ये पहिल्या सत्राचं पोर्शन सगळं सांगणार होते, त्यामुळे ते मला बघायचं होतं. तर इथं सगळे गणपती बाप्पा बघत बघत मी चालले होते. आता त्यांना भेटले, आता रिटर्न निघालेले आहे. ही आहे तरडगावची शाळा हायस्कूल. आता मी निघाले, फलटण रोडला लागलेली आहे. आणि मला इथं पण पिलूच्या मिसचा कॉल आला होता की तुम्ही कधी येत आहे, कारण त्यांनी पेपर वगैरे दाखवायला स्टार्ट पण केलं होतं. तर चला आता लवकर जाऊया. हा आहे तो ड्रेस. मी Bhavana fashion, station road, Subhash Chowk, Baramati इथून घेतलेला आहे. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा. तर चला आता मी तुम्हाला ड्रेस दाखवते. तर तो हा आहे ड्रेस. तर वेगळाच दिसतोय ना, कलर चेंज दिसतोय यात व्हिडिओमध्ये. तर अशी डिझाईन आहे, मस्त आहे ना. आणि पूर्ण आता उघडून दाखवत नाही, ज्या दिवशी घालेल त्या दिवशी दाखवेल. तर ही आहे ओढणी आणि ही आहे पॅन्ट. पॅन्ट नॉर्मल आहे, फक्त पॅन्टच्या खाली कुठं गेली पॅन्ट, बॉटमला थोडंसं केलेलं आहे असं, एवढंच आहे बस. आणि ड्रेस पूर्ण असा, ड्रेसवर पूर्ण असं काम केलेलं आहे. तर हा आहे तो ड्रेस. कमेंट आले होते मला की ड्रेस कुठला घेतला दीदी दाखव, तर हा ड्रेस घेतला होता बारामतीतून. तर चला दाखवलेला आहे. आणि आज खूप मला काम आहेत आणि मी चालले जरा बाहेर. आता कुठं बाहेर चालले ते तुम्हाला आता कंटिन्यू करा म्हणजे बघायला भेटेल. असं पूर्ण गळ्याला ड्रेस डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. आवडला मला पहिल्या नजरेमध्ये ना, हाताला पण असे ज्यावेळेस घालेल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला दाखवेल. चला मग कंटिन्यू करा. तर मुलांच्या शाळेतून आल्यानंतर तुमचे कमेंट्स आले होते की पप्पांनी तुला कुठला ड्रेस घेतला तो दाखव दाखव. तर शेवट मी तो तुम्हाला ड्रेस पण इथं दाखवलेला आहे. आणि आता संध्याकाळी तुमच्या दाजींनी नूडल्स फ्राईड राईस वगैरे आणलं होतं, तर तेच मी मुलांना काढून देत होती. तर असाच होता माझा आजचा छोटासा video, छोटासा ब्लॉग. तुम्ही मिनी ब्लॉग म्हणला तरी चालेल. कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगायचं आहे मला. आणि माझा ड्रेस कसा वाटला तो पण नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. मला साधे सोबर कपडे आवडतात आणि तुमचे कमेंट आले ते त्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर केला, नाहीतर मी ते असं कधी घातल्यानंतरच तुम्हाला दाखवणार होते. तर बघा हे सूप वगैरे आहे, नूडल्स फ्राईड राईस वगैरे आणलेले आहेत. आता आम्ही सगळे जेवायला बसले, या तुम्ही पण जेवण करायला. आणि आमचं इथं बिग बॉस कंटिन्यू चालूच असतो. बिग बॉसशिवाय आम्हाला जमतच नाही. आता मराठी बिग बॉसचं सगळ्यालाच वेड लागलेलं आहे आणि त्यात भाऊचा धक्का म्हणल्यावर काही सांगायलाच नको. पण आता जरा जरा बिग बॉस मला आवडत नाही आहे, कारण जेव्हापासून ती आर्या गेलेली आहे ना, तर असं वाटतं फेक शो आहे, सगळं निक्कीचंच दाखवत आहेत. त्यामुळं ह्याच्यावर मी सविस्तर एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच बोलेल. या चला तुम्ही पण खायला. आणि कसा वाटला video नक्कीच सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मुलांची, घरातल्यांची, सगळ्यांची काळजी घ्या. बाय बाय. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.